नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीनच्या वतीने आज जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन. फायनान्सच्या नावाखाली नागरिकांना होत असलेल्या त्रासाने इतर फायनान्सचे नाव सांगून पैशाची खुलेआम मागणी करून लूट करत असल्याचे यांच्यावर योग्य ती कार्यवाही करण्यासाठी आज पोलीस अधीक्षकांना निवेदन देण्यात आले आहे. परभणी शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वाहने अडवून ज्या मोटरसायकल फायनान्स आहे किंवा नाही, काही मोटरसायकलवर नंबर प्लेट नसल्याने त्या वाहनांना अडवून याचा व त्या फायनान्स कंपनीचा काही संबंध नसताना त्यांचे नाव जोडून कोणत्या तरी ॲपद्वारे पाहून सांगतात की या कंपनीचे तुमच्या वाहनावर जेवढे हप्ते थकीत झालेले आहेत तसे सांगताच माणसाने कोणत्या तरी ॲपद्वारे पाहून सांगतात की कंपनीचे तुमच्या वाहनावर जेवढे हप्ते थकीत झालेले आहेत ते तसे सांगतात. माणसाने फायनान्सवरून गाडी घेतलेली असतात तो दचकून जातो, तर त्याला सांगतात तुझी गाडी सोडून देतो, आम्हाला 20,000, 15,000, 10,000, 8,000, 5,000 अशी तडजोड करून रुपयाची लूट करतात. त्या व्यक्तीने नंतर संवाद साधला असता ते फायनान्सचे कंपनीवाले सांगतात आमच्या आणि त्यांचा काही संबंध नाही. मग यांचा संबंध नसताना परभणी शहरामध्ये पोलीस प्रशासनाच्या नाकावर टिचून हे प्रकार घडत आहेत. त्यांना विचारले असता ते सांगतात की पोलीस हे आमच्या संलग्न आहेत, तर लोकांना भीती दाखवून त्यांच्याकडून पैशाची मागणी केली जात आहे. कुंजबिहारी हॉटेलसमोर, उड्डाणपुलासमोर, अनुसया टाकीज, रायगड कॉर्नर परिसर आणि बसस्टँडसमोर वसमत रोडवर हा प्रकार चालतो. लोकांच्या गाड्या थांबवूनच त्यांचे हप्ते काही बाकी जर असले तर जागेवर त्यांना पैशाची मागणी करतात. एवढ्या गाडीचे नंबर जर नंबर प्लेट नसली तर त्या गाडीच्या 24 नंबर, चेचीस नंबर ते घासून घेतात. त्यामुळे त्या गाडी मालकाला त्रास होऊ शकतो आणि त्यांनी जर जे चेचीस नंबर घासून घेतलेल्या दुसऱ्या गाडीवर टाकून घेतला, काही जर गुन्हा घडला तर त्या चेचीस नंबरमुळे गाडी मालकावर गुन्हा किंवा त्रास होऊ शकतो. तरी खुलेआम चालू आहे. मोटरसायकल तिघे तिघेजण फिरत आहेत आणि त्यांना विचारणा केली तर ते म्हणतात की आम्हाला कोणीही काही करू शकत नाही, पोलीस आमच्याशी संलग्न आहेत असे सांगतात. या त्रासाला कंटाळून हा अर्ज देण्यात येत आहे. रस्त्यावर चाललेली लूट थांबवावी व यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. लोकश्रेय मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष सलीम इनामदार आणि ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन शहर उपाध्यक्ष सगीर शहाबुद्दीन शेख यांनी केली आहे. यावेळी मुजीब खान, मजीद खान पठाण, शेख वसीम शेख खदीर, स्वप्नील शंकर सोनटक्के आदींच्या निवेदनावर स्वाक्षऱ्या आहेत.
मध्ये रेल्वे स्टेशन परिसरात दवाखाने ते असल्याने तिथं लोकांचा जास्त वावर आहे आणि हे काही लोक फायनान्स कंपनीचा ॲप घेऊन तर लोकांची खुलेआम लूट करत आहे. त्याबाबत अर्ज द्यायला आलेलो आहोत.
मध्ये एक असा धुमाकूळ मारलेला आहे की अमुक नावाचे फायनान्सचे ॲप घेतलेलं आहे, त्या ॲपमध्ये कोणत्या कोणत्या कंपनीचे आहे ते सगळं दिसते. कोणी जर त्याचे फायनान्स गाडी घेतलेली आहे आणि कोणाची गाडीला नेम प्लेट नसते, ती सुद्धा गाडीला हे काय करतात, ते लावून लावून पाहतात. कधी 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 काय असते, 2 हप्ते 3 हप्ते पावसापाळ्यामुळं किंवा इतर कारणामुळे लोकांचे थकलेले असतात. तर ते थकलेले असल्यामुळं त्यांना लगेच दिसते की बा तुमचे 3 हप्ते 8,000, 11,000, 7,000 जे काय असेल तर ते ह्याच्यामुळं तुमचे थांबलेले आहेत. तसेच सांगितले असता तो व्यक्ती एकदम त्रस्त झालेला असतं. ते डॉक्टर लाईनमध्ये दवाखान्यात आलेलं असते, त्याच्या आई बहिणीला कोणाला नातेवाईकला पाहण्यासाठी, उपचार घेण्यासाठी किंवा इतर काही कामासाठी आलेलं असते, तर तो तडजोडी करून कमीत कमी नाही हो 5,000 10,000 रुपये देऊन जातो. मग ते गेल्यानंतर तर संबंधित ज्यांच्याकडून त्यांनी फायनान्स केलेलं असते त्या व्यक्तीला तो फोन लावून विचारतो, माझी अमुक अमुक गाडी परभणी या ठिकाणी हे 4-5 ठिकाणी आम्हाला धरली होती आणि ते आम्ही आम्ही अशी दिले. तर तिकडून उत्तर येते की बा तो काही आमचे माणसं नाहीत, आम्ही त्यांना काही सांगितलेलं नाही आणि तो कोणत्या आधारावर वसुली करायला. मग त्यांच्याशी काही आपले सुजाण नागरिकांनी जे वार्तालाप चर्चा केली असता ते म्हणतात आमच्यासोबत पोलीस प्रशासनाचं संगनमत आहे, आम्हाला त्यांचा पाठबळ आहे, आम्हाला कोणी काही करू शकत नाही. एकट्या माणसावर गाडी आली बरोबर 7-8 जण येऊन त्याच्या अंगावर पडतात, तो भयभीत झालेला असतो. त्या भयभीत अवस्थेमध्ये गाडीची एक नाही तर गाडी ओढून घेतात, त्या कारणामुळे तो त्यांची अशी पिळवणूक करत आहेत. त्याच्यामुळे त्यांच्याकडून जे पैशाची खुलेआम लूट आहेत, माननीय पोलीस अधीक्षक साहेब, मला त्यांची विनंती आहे की त्यांच्यावर योग्य ते कारवाई करावे. 4-5 ठिकाण त्यांचे असे ठरलेले आहेत, त्या ठिकाणी ते असे अमाप कार्यक्रम करतात आणि SP ऑफिसपासून कमीत कमी 10 मिनिटाच्या अंतरावरच तो कार्य चालत असते. त्यामुळे कळकळीची विनंती आहे पोलीस प्रशासनाने त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.